पंढरपूर इथं जिल्ह्यातील धनगर समाजाच्या विविध मागण्यांसाठी उद्रेक बैठक आयोजित करण्यात आली होती.
पंढरपूर इथं सोलापूर जिल्ह्यातील धनगर समाजाची एक बैठक झाली. या बैठकीत राज्य सरकारकडं विविध मागण्या करण्यात आल्या. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या धर्तीवर धनगर समाजातील आणि सर्व भटक्या विमुक्त जाती जमातीतील तरुणांना 30 लाख रुपये बिनव्याजी कर्ज मिळावं, एकादशीच्या अगोदर याची अंमलबजावणी करण्यात यावी, पंढरपूर इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर भवनासाठी जागा उपलब्ध करून 5 कोटी रुपयांचा निधी मिळावा, अहिल्यादेवी घरकुल योजनेचे निकष बदलून तात्काळ ही योजना सुरू करावी, अहिल्यादेवी आर्थिक विकास महामंडळाला जाहीर केल्याप्रमाणे येणाऱ्या अधिवेशनात निधी वर्ग करण्यात यावा, या सर्व मागण्यांसाठी राज्यभर आंदोलन उभं करण्याचं ठरवण्यात आलं. यावेळी धनगर समाजात सरकारच्या विरोधात प्रचंड रोष दिसून आला. लोकसभेला धनगर समाजानं महायुती सरकारला दाखवून दिला आहे. धनगर समाजाचा पूर्णपणे विचार केला नाही तर येणाऱ्या विधानसभेलाही याचे परिणाम भोगावे लागतील, असा सूर या बैठकीतून दिसून आला. यावेळी माऊली हळनवर, अमोल कारंडे, सुभाष मस्के, आदित्य फत्तेपूरकर, सोमनाथ ढोणे, संतोष बंडगर, प्रशांत घोडके, मक्कण्णा बाराचारी, महेश खसगे, आप्पा पुजारी, बंडू पुजारी, प्रवीण सलगर, महेश गुंडे, दादा खटके, दादा कोळेकर, संजय माने, अमोक सिद्ध पाटील, संजय लवटे, बाजीराव खडके, विजय चोरमले, सीताराम मेटकरी, सूर्यकांत एजगर, ज्ञानेश्वर गुंडगे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.